मित्रांनो नमस्कार. तीन कोटा आणि एक बिटल अशा टॉप क्वालिटीमध्ये चार शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला तीन कोटामधली ही पहिली शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही शेळ्या आहेत चार दातावर, दोन महिने गाभण. चार दात लावलेले आहेत, दोन महिने गाभण. Pure Kota top quality. Quality पाहू शकता आपण. ही एक शेळी. यानंतर ही दुसरी कोटा शेळी पहा. ही दोन दातावर आहे, दोन महिने गाभण. दोन दात, दोन महिने गाभण, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. ही दुसरी कोटा शेळी आणि यानंतर ही पहा तिसरी कोटा शेळी. ही शेळी आहे आठ दात लावलेली, चौथं वेत, दोन महिने गाभण. आठ दात, चौथं वेत, दोन महिने गाभण, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. ही तिसरी शेळी आणि यानंतर ही पहा प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. ही शेळी आहे आठ दातावर, उंची अडतीस इंच, चौथ्या वेताला तीन महिने गाभण, प्युअर बिटलमध्ये आहे. पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. गाव लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट तेवीस तेरा सत्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर कोटा तीन शेळ्या आणि प्युअर बिटल एक शेळी. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.